ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. चाकूच्या सहाय्याने एका तरुणाने स्वतःच्याच गळ्यावर वार करून घेतल्याची घटना पनवेल शहरात सत्तावीस सप्टेंबर रोजी घडली. या तरुणाची ओळख पटली नसल्याने पोलीस त्याच्या नातेवाईकाचा शोध घेत आहेत. सदरचा जखमी युवक हा काहीतरी नशा केल्याचे प्रथमदर्शनी दिसून आले आहे. तसेच त्याच्या गळ्यावर वार असल्याने तो जबाब देण्याच्या स्थितीत नाही. त्याच्या नातेवाईकांचा पनवेल शहर पोलीस शोध घेत आहेत. या संदर्भात कोणाला अधिक माहिती असल्यास त्यांनी पनवेल शहर पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा. पनवेल शहरातील गुन्हे शाखा कक्ष दोन समोर एका तरुणाने चाकूच्या सहाय्याने स्वतःच्या गळ्यावर वार केले. यात तो गंभीर जखमी झाला आहे. याची माहिती पनवेल शहर पोलिसांना मिळताच या जखमी तरुणाला उपजिल्हा रुग्णालय पनवेल येथे दाखल करण्यात आले. त्याच्यावर प्राथमिक उपचार केल्यानंतर त्याला M G M hospital Kamothe येथे नेण्यात आले. त्याच्या गळ्यावर वार करण्यात आल्याने तो बोलण्याच्या स्थितीत नाही. त्यामुळे पनवेल शहर पोलीस या जखमी तरुणाच्या नातेवाईकांचा शोध घेत आहेत.